अरे असं करू नका रे, तुमच्या तुमच्यात तुमच्या तुमच्यात हा. अरे हर्षल,
हो पाटील बघताय बोलू लागले तुला. हो पाटील बघताय बोलू लागले तुला. हर्षल
प्रेस गावात घेतली असते ना आपण. नाही नाही, प्रेस गावात घ्यायची.
एक औपचारिक बोलू आपण, आज काय होणार आहे ते सांगा ना फक्त बैठक.
हा आता घ्या, मग तेवढंच म्हणणार आहे मी, कारण तिथं मला काही घोषणा करायची.
ते बैठक झाल्यावर घेऊ वाटलं.
बैठक म्हणजे काय पंधरा मिनिटाची मला घोषणा करायची तिथं लगेच आता.
पाटील, आज तुम्ही बैठक घेतलेली आहे, बैठकीत
अरे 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 असं करू नका रे, तुमच्या तुमच्यात तुमच्या तुमच्यात हा असं नका करू रे. मीडियाचे मीडियाचे बांधव वाद नका करत जाऊ. ए अरे हर्षल हर्षल,
Okay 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 ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, मी बघतो ते.
अरे हर्षल,
हो पाटील बघताय बोलू लागले तुला. हर्षल हे
पाटील, मला सांगा, आज बैठक होणार आहे, कुठल्या प्रमुख मुद्द्यावरती कुठल्या प्रमुख मुद्द्यावरती तुम्ही आता बैठकीमध्ये संवाद साधणार आहेत, काय चर्चा होणार आहे?
चर्चा आता आंदोलनच्या जे मुख्य आंदोलनाचं केंद्र आहे आंतरवालीत या ठिकाणी लगेच जाऊन आता आम्ही गावकऱ्यांची बैठक घेतो. आता लगेच झालेल्या निर्णयाच्या संदर्भात चर्चा करू. तिथं एक दोन चार आम्ही महत्वाच्या घोषणा करणार आहेत आता गावकऱ्यांना आता बैठक झाल्याच्या नंतर. त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत, तीन चार, त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत. बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं, म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे आंतरवालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्वाच्या चार घोषणा करायच्यात आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या. चला, धन्यवाद. आंदोलन ठिकाणी.
एक एक प्रश्न असा होता, ए, आवाज.
संजय राऊत असं म्हटले की ज्या नोटीस सापडल्या आहेत त्या जुन्याच आहेत आणि जरांगे पाटलांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसलेत.
ठीक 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 नाही, तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत. फक्त अगोदर बैठक होत तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सविस्तर सगळे उत्तर आहेत तिथं.
पाटील साहेब, नारायण राणे साहेब देखील असं म्हणाले की निर्णय सरकारचा जो निर्णय आहे दिलेल्या आश्वासनाची मी सहमत नाहीये.
ठीक आहे ना,
ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच मागास समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत.
ठीक आहे, घेऊ द्या त्यांना, काय घ्यायचं घेऊ द्या. आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच.
बर पाटील, विजयाच्या सभेबाबतची काही आहे का नियोजन तसं काही?
हा, तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगून.
हेच ठरणार आहे त्यातलं, त्याच्यामध्येच आपण ठरवणार ते पण.
हो हो हो, तुमचाही वेळ चाललाय, माझाही चाललाय, आपण दोघा तुमचा वेळ घेऊ नये मी.
सभास्थळ.